हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता आवरले आणि मी बाहेर चालली आहे, अद्वैतला दवाखान्यात घेऊन चालली आहे. त्याचा ताप काही कमी होत नाही आहे, मग म्हटलं जाऊन एकदा दाखवूनच यावं. तर चला आता निघाली आहे दवाखान्यात जायला. आणि त्यात काय होते, तो काही खात पण नाही आहे, तोंडाला चव नसल्यामुळे, त्यामुळे पूर्णपणे असं गळून गेलेलं आहे. म्हटलं आधी दवाखान्यात नेऊन, आणि त्या आधी त्याला तिकडे गावी नेलेलं पण त्याला काही फरक पडला नाही. मग त्याला इथल्या डॉक्टरांची सवय पण आहे आणि बहुतेक नाही का त्यांच्या औषधांनी त्याला बरं वाटतं. हां, आणि त्याला गरम पण एवढं जास्त होतं ना, त्यामुळे स्वेटर पण घालता येत नाही आहे. त्याला गरम पण खूप होतं आहे आणि ताप पण खूप आहे. तर ठीक आहे, चला आता पटकन आधी दवाखान्यात जाऊन येते. मग आदू
हा नंबर लावलाय पण वजन नाही वाढलंय रे बाळा.
झाली ना बोब, आदूची बोब झाली आणि आदूला घुरं येत आहे सारखंच. अद्वैत सारखंच रडतोय असा. हाय कर सगळ्यांना. हाय. दादाने खाऊ आणलं, दादाने खाऊ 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 आणलं दादाने आदूला. निघतोय का नाही आजच्या दिवस? बघ दादा काय देतोय रे दादा, आदूला खाऊ देतोय का रे दादा? पडली बघ, दे त्याच्या हातात घे. अद्वैतला आल्यावरती औषध वगैरे दिलं आणि अद्वैतनी सगळी उलटी केली हो ना मम्माच्या अंगावर, आणि मग झोपला. आणि आता उठलाय, लाईट गेली तर सगळा घामाने भिजलाय. काय करायचं काय?
मी तर नाही भिजलोय.
तू नाही भिजला, ती बटणं लाव ना खांद्यावरची.
दे दे परत टाकते दे.
आता आदू खेळतोय सकाळपासून. आता वाजलेत 5:30.
दे दे
एनर्जी आली त्याला.
दे.
आदू
आशा. दे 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 दे.
<laughs>
आद्वी, ते नाही घ्यायचं बाळा, ते नाही घ्यायचं.
ओय. दिया. आणि चहा प्यायला हे पातेलं घेऊन आलाय. आरू दूध पित होता तर तो पातेलं घेऊन आलाय आतमध्ये जाऊन. कोण आलं बघ, दादा असन बघ.
बाबा बाबा संग नाही जायचं, जायचं. अंबाले अंबाले. ओ टीव्ही टीव्ही बघा. सिंचन लागली, सिंचन सिंचन बघ, सिंचन लागली, सिंचन कुठे सिंचन?
अद्वैत.
दर सिंचन कुठे दिली?
ए अद्वैत,
रिमोट दर रिमोट, दर रिमोट.
अद्वैतला फटके पाहिजे ना आता.
सिंचन लाव, सिंचन सिंचन लाव, सिंचन लाव.
डोळे बंद करतोय तो. आज आधुडीचं पार कशातच हे नाहीये आणि दिवस त्या पूर्ण दिवस त्याच्या माग करण्यातच गेलाय. आदू काय पाहिजे, आदू हे खा, आदू ते खा. आदूला काही खायला पण नकोय आणि खेळायचं पण नाही आणि काहीच करायचं नाही आज. त्याला खरं तर बरंच वाटत नाहीये आणि त्याला तापामुळे असं म्हणजे नाही का सारखी झोप येते आणि अंगामध्ये ताकद नाही राहिली, त्यात तो काही खात पीत नाहीये, त्यामुळे पूर्ण गळाल्यासारखं झालंय. पण औषधांनी थोडाफार फरक पडलाय, आता ताप नाहीये त्याला अजिबात, पण तरी नुसतं झोपायला बघतोय, नुसतं झोपायला बघतोय. आणि किती पण प्रयत्न करा त्याच्यासोबत खेळायचा वगैरे, पण खेळत पण नाही आणि काहीच करत नाही. तर अशा वेळेस काय करायचं तेच समजत नाही खरं तर. तर बघूया आता सकाळपर्यंत जर फरक पडला त्याला, म्हणजे नाही का ताप वगैरे नाही आला तर ठीक आहे. जर म्हणजे रात्री परत जर ताप वगैरे आला तर मग ब्लड टेस्ट सांगितल्या ते करायला, मग त्या कराव्या लागतील. बघूया, गावी जाणं खूप महागात पडल्यासारखं झालं आहे. पण काय करणार, माहेर आहे आपलं आणि नाही का म्हणजे जायला तर पाहिजे, पण मुलांना थोडंसं ते क्लायमेट सूटसुद्धा झालं पाहिजे आणि आपण नेहमी नेहमी गेलो तर ते होईलसुद्धा. पण नेहमीचंच आहे की तिकडे मी गेली की आरू नेहमी आजारी पडायचा आणि आता अद्वैतचं इथेच झालेलं आहे. आरूसुद्धा आजारी पडलेला, आरूला पण ताप वगैरे आला होता खूप, खोकला आहे आरूला खूप. पण त्यातल्या त्यात आरूचं कसं तो स्ट्रॉंग आहे, त्याची आपण म्हणतो ना की म्हणजे असं आजारी असला ना की तो जास्त चिडचिड वगैरे करत नाही, व्यवस्थित असतो, हसून खेळून असतो. पण अद्वैतचं तसं नाही आहे, तो त्याला थोडं म्हणजे विकनेस पण आला की तो पूर्ण गळूनच जातो. तर बघू आता उद्यापर्यंत बरं वाटलं तर ठीक आहे, नाहीतर मग बघू मग डॉक्टर काय म्हणतील वगैरे. ते आजच म्हणत होते खरं तर ॲडमिट वगैरे करायला, पण हे पण नव्हते सोबत, त्यामुळे मग काही ॲक्शन घेता आली नाही लगेच. पण बघू, म्हणजे स्वामी आहेत त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे, ॲडमिट करायला नाही लागणार असं मला तरी वाटतंय. कारण की आल्यानंतर ना त्यांनी औषध वगैरे घेतल्यावरती तो बऱ्यापैकी खेळत होता, पण नंतर नंतर मग आत्ता आत्ता जरा परत शांत शांत राहायला लागलाय आणि नुसतं झोपायला बघतोय.
बघूया आता त्याला वरण भात चारते आणि मग औषध वगैरे देईन. आमचं जेवण वगैरे झालंय. मम्मी आता सिरियल बघते. मम्मीने आज आवरले, मम्मीने सगळं केलेलं आहे. आज मी फक्त आजूला घेऊन होते. तर चालेल, चला मग आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आधूचं बोरन्हाण करायचं आहे. बोरन्हाणचं सगळं सामान गावाला गेले होते त्यावेळेस आणलं होतं म्हणजे, पण त्याला कधी मुहूर्त लागतोय आता काय माहिती. हळदी कुंकू पण ह्या वर्षी कसं झालंय, दरवर्षी आम्ही हळदी कुंकू ताई आणि मी एकत्र करत असतो, पण यावेळेस ताई पण म्हणजे प्रेग्नेंट आहेत तर त्यांना पण जमणार नाही. आणि आम्ही कसं म्हणजे नाश्ता वगैरे सगळं छान आणि व्यवस्थित करत असतो, कारण की आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येणार, ज्या लेडीज येतात लक्ष्मीच्या रूपामध्येच, तर त्या घरातून जाताना खुश होऊनच गेल्या पाहिजे. त्यामुळे मग आम्ही खूप छान आणि व्यवस्थित असं करत असतो. पण यावर्षी काही पॉसिबल होणार नाही आहे, त्यामुळे मग म्हणजे ताईंना पण नाही जमणार आहे आणि मला एकटीला आदूमुळे नाही जमायचं. तर मग आम्ही असं ठरवलं की मग आता देवालाच फक्त वाण आणूया म्हणून. तर वाण आणून ठेवलं आहे मी. मग बघू, ज्या दिवशी म्हटलं बोरन्हाण करेल त्या दिवशीच मग देवाला पण हळदी कुंकवाचं वाण देईल. पण आता अद्वैतला चांगलं व्यवस्थित बरं वाटलं की मग बोरन्हाणसुद्धा करू आपण. बघूया आता मग कसं होतंय काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर करेलच. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल व्हिडिओला आतापर्यंत तर लाईक करा. आणि व्हिडिओमध्ये काही वाटलं असेल तर खरंच कमेंट करून मला सजेस्ट करत जा, किंवा कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगत जा. आता जरा मुलं आजारी असल्यामुळे थोडंसं मला पण जमत नाही आहे एवढं लक्ष द्यायला, एडिटिंगकडे म्हणा किंवा दिवसभरामध्ये छान छान जसे तुम्हाला पाहिजे तसे ब्लॉग आता येत पण नसतील. पण थोडंसं आता आधूची तब्येत पण नाजूक आहे, त्यामुळे थोडं तेवढं पॉसिबल होत नाही आहे मला, तर थोडंसं प्लीज तेवढं समजून घ्या. आणि चालेल, चला मग उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.